आयुष्यभर उपासकांच्या भोजनावर वाढलेल्या भिक्खूंना बौद्ध विरोधी मुख्यमंत्र्यांचं भोजन घेताना काही कसं वाटलं नाही असा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांनी एका राजकीय कार्यक्रमात उपस्थित केलाय. पाथरी येथे वंचित बहुजन आघाडीच्या शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश केलाय. या प्रसंगी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष तथा संबोधी अकादमी महाराष्ट्राचे अध्यक्ष भीमराव हत्तीअंबिरे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर सदरील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी आमदार बाबाजानी दुर्राणी हे होते. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष शामराव ढवळे, देवदास मस्के, मिलिंद तुपसमिद्र, संजय हजारे, शशिकांत पंडित, बापू घनघाव, आत्मारा रणखांबे, रामेश्वर पंडित, हनुमान पंडित यांच्यासह वंचित बहुजन आघाडीच्या प्रमुख कार्यकर्ते हजारो कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केलाय. या प्रसंगी पक्षाचे तालुकाध्यक्ष एकनाथ शिंदे, ॲडव्होकेट संतोष लाडाने, रावसाहेब मोकाशे, दत्तराव मायंदळे, सिद्धार्थ शशिकांत हत्तीअंबिरे यांची उपस्थिती होती. यावेळी भीमराव हत्तीअंबिरे यांनी महायुती सरकारवर कडकडून टीका केली आहे.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज आणि परिवर्तनाच्या चळवळीत ज्यांनी आयुष्य वाहिलं असे सर्व महामानवांना प्रथम विनम्र अभिवादन करतो. शामरावजी ढवळे साहेब, ढवळे साहेबाचा मला एक फोन आला, दादा कार्यक्रमाला आहे, बाबाजानी साहेबांना निवडून आणण्यासाठी तिथं म्हणा तिथं मी हजर. आमचे सिद्धार्थजी बराडे आहेत, फुले साहेब आहेत, मायदळे साहेब आहेत, तेल्लारे साहेब आहेत, बाकी आमचे सगळे नेते रामेश्वरजी पंडित, मिलिंदजी तुपसुंदर, संजयजी हजारे, शशिकांतजी पंडित, भास्कर पंडित, गणेश निसर्गन, देवदास मस्के, परमेश्वर निसर्गन. किती मागितल्या जागा? जागा बारा, जागा बारा म्हणजे सत्तावीसून बारा वर. आता मला सांगा, एक सोडून अकरा उमेदवाराचे तुम्ही नाव सांगा आहे कोण? राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेले, राज्यभरात कार्यकर्त्याचा सज्ज असलेले शरद पवार साहेब दहा जागा निवडून आणतात आणि तुम्ही काहीच करत नसताना बारा जागा मागता. बघा काय, ज्या मुख्यमंत्र्यांनी सव्वा दोन वर्षात समाज कल्याणला मंत्री दिला नाही, आपल्या समाजाचं कुठलंही काम केलं नाही, दोन वर्षापूर्वी मुख्यमंत्र्यांनी भिक्खू संघाला भोजनदान दिलं असतं आणि आपल्या समाजाचे प्रश्न सोडवतो असं जर म्हणलं असतं तर आपल्याला चांगलं वाटलं असतं की नाही? आज निवडणुकीच्या तोंडावर भिक्खू संघाला भोजन देणारे मुख्यमंत्री आणि आयुष्यभर आपण उपास उपासकांनी भिक्खूला कोण सांभाळतं? कोण सांभाळतं भिक्खूला? जोरात बोला. हा काय बिर्याणी तयार आहे, आवाज नसू नका, पाऊस येणार नाही. भिक्खूला आपण सांभाळतो, पण आता मतदानाच्या वेळी लक्षात घ्या. आणि ते अ ब कड चिराग नगरला अण्णाभाऊ साठेच्या जयंतीमध्ये एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार त्या विजयाचा उन्माद करतात. Bharatiya Janata Party R S S ची लोक मातंग आणि बुद्ध माणसं आपण भाऊ आहोत. मी पालमचा रहिवासी आहे. माझ्या गावामध्ये बुधवाडा, मारवाडा आणि मांगवाडा मध्ये दहा फुटाचं अंतर आहे. हा आपल्या जयंत पाटील साहेब तुम आगे बढो. मित्र हो, मी तुमच्या हाडामासाचा रक्ताचा बाबा जानी साहेबाच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या सगळ्या चळवळीत काम करायला तयार आहे. आपल्याला सगळ्याला विनंती आहे की आपण ज्या सन्मान तुम्ही जेवढे सगळे जण पदाधिकारी आले त्या सगळ्या पदाधिकाऱ्याचा योग्य सन्मान झाला की नाही हे बघण्याचं काम राहील. आणि बाबा जानी साहेबाला जो काही सत्तेचा उमेद त्याच्यातला वाटा आपल्याला मिळवून देण्याचं काम करेल, एवढं आपल्याला अभिवचन देतो.
प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित होणार. एका महिन्यात पंच्याण्णव गावांचं सर्वेक्षण, हजारो भूमिपुत्रांना आता लाभ होणार आहे. बेकायदा घरे नियमित होणार तर शुल्क आकारून भाडे करारावरती हे घरे नियमित होणार. नवी मुंबई पनवेल भूमिपुत्रांना आता न्याय मिळालाय. प्रकल्पग्रस्तांची घरे नियमित करण्याचा निर्णय महायुती सरकारने आता घेतलाय.